कंटेंट क्रिएटर्स युट्यूबर्सच्या क्षेत्रातही आव्हाने आहेत, मात्र सातत्य, चिकाटी आणि शिकण्याची वृत्ती असल्यास यश, पैसा नक्कीच मिळू शकतो, असा विश्वास मराठी भाषेतील आघाडीच्या युट्यूबर्सनी व्यक्त केला आहे. ॲस्पायर नॉलेज अँड स्किल संवाद पुणे आणि हाऊस ऑफ सक्सेसतर्फे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे research park foundation, Pune management association, भावार्थ यांच्या सहकार्याने बालगंधर्व कलादालनात आयोजित 3 दिवसीय नेक्स्ट जेन करिअर फेस्ट प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवसाच्या सायंकाळच्या सत्रात हटके करिअर, यूट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सरचे हा संवादात्मक विशेष कार्यक्रम झाला. यात सुकीर्ता गुमास्ते, उर्मिला निंबाळकर, मधुरा बाचल यांचा सहभाग होता. त्यांच्याशी भावार्थच्या व्यवस्थापक कीर्ती जोशी यांनी संवाद साधला. तत्पूर्वी 10वी व 12वी नंतरचे करिअर या विषयावर सुप्रसिद्ध करिअर काउन्सिलर आणि सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांचे व्याख्यान झाले. सुकीर्त गुमास्ते, उर्मिला निंबाळकर आणि मधुरा बाचल यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात कशी झाली, कुटुंबियांचा पाठिंबा कसा मिळाला, काळानुरूप बदल कसे घडत गेले याविषयी मनमोकळा संवाद साधला.
खूप छान. म्हणजे सुरुवातीपासूनच आज मुलगी पण आहे इथे. म्हणजे आत्ता मी उर्मिलाला बॅकरूममध्ये तेच सांगत होते की ती खूप कोऑपरेटिव्ह आहे. ती दुपारी 2 तास झोपायची, तेवढ्यात मी माझं शूट रॅपअप करायचं. आणि टेक्निकल काही गोष्टी आहेत, कारण मी कॉमर्स फील्डमधली होती, मग व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं किंवा हे सगळं मग टेक्निकल गोष्टी नवऱ्याने बघितल्या. आणि बाकी फॅमिली सपोर्ट म्हणाल तर ऑफकोर्स तेव्हा इंटरनेटचा ॲक्सेसच नव्हता भारतामध्ये, त्यामुळे कॉन्टेंट कन्झ्युमही व्हायचं नाही, त्यामुळे कोणाला कळायचंच नाही. अगदी अलीकडे मराठी चॅनल मी सुरू केलं तेव्हाही कोणाला कळलं नाही. पहिलं पुस्तक माझं प्रकाशित झालं त्यानंतर थोडं लोकांनी मला सिरियस घ्यायला सुरुवात केली की अरे करते बाबा ही काहीतरी करते. त्यामुळे बाकी जज करायला काहीच नव्हतं, कारण कोणाला काही कळायचंच नाही. पण नक्की घरातले जे आपल्या आजूबाजूचे लोक असतात, नवरा आहे, मुलं आहेत, त्यांचा निर्विवाद प्रचंड सपोर्ट सुरुवातीपासूनच आहे.
मुळात आहे ना, इतकं डायनॅमिक, इतकं प्रचंड क्रिएटिव्ह आणि इतकं कमाल आहे ना कॉन्टेंट क्रिएशन हे करिअर, हे एकट्यानं होण्याजोगंच नाही आहे मुळात. म्हणजे हा प्रश्नच सॉरी पण रास्त नाही आहे. फॅमिली सपोर्टशिवाय कोणताच कॉन्टेंट क्रिएटर एवढ्यापर्यंत येऊच शकत नाही, कारण की कॉन्टेंट क्रिएटरची सुरुवातच घरातूनच होते. म्हणजे मधुराताई कुकिंग करते आणि म्हणून ते घरातून आहे असं नव्हे. प्रत्येक क्रिएटर कोणत्याही विषयातली जी सुरुवात करतो कॉन्टेंट क्रिएशनची, ती आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये, खिडकीपाशी कुठेतरी नॅचरल लाईट तोंडावरती घेऊन, मोबाईल चालू करून, अशाच पद्धतीनं अतिशय हंबल म्हणतो ना, छोट्या शून्यातून सुरुवात होते. त्याच्यात यूट्यूबमधून पैसे कमवताना सुद्धा तुम्ही विचारलेलं नाही आहे, पण एकदम योग्य नाडीला मी हात लावलेला आहे, <laughs> कारण करिअरसाठी इथे आलेले आहेत लोक. त्याची सुरुवातसुद्धा एकदम पहिल्या दिवशीपासून पैसे मिळायला लागत नाहीत. त्याच्यामुळे it's like a business. तुम्ही इन्व्हेस्ट करत राहता, करत राहता आणि जसं दुकान उघडल्यानंतर एक पहिले 2 ते 3 वर्ष नफा बघायचा नसतो, अगदी त्या पद्धतीनं तुम्ही यूट्यूब करत राहायचं असतं सातत्यानं, तपश्चर्या केल्यासारखं, आणि मग त्याचा प्रतिसाद तुम्हाला दाम दुपटीनं मिळायला लागतो जेव्हा मिळतो तेव्हा.
या सगळ्या गोष्टी आहेत, पण बऱ्याच वेळा काय होतंय आत्ता आणि ते यूट्यूब हे एकमेव असं आहे व्हिडिओ प्लॅटफॉर्म जो तुम्हाला मंथली पैसे देतो, बाकी कुठलाही प्लॅटफॉर्म देत नाही. मग इन्स्टामध्ये तुम्हाला तो आनंद मिळतो की मला इतके लाख लोक फॉलो करतात किंवा रील माझी इतकी गेली, पण तुम्हाला ब्रँडनी तुम्हाला करतात, पण यूट्यूब तुम्हाला पार्टनर बनवतो आणि ते तुम्हाला ॲडसेन्स किंवा हे तुम्हाला मंथली पैसे मिळवून देणारा प्लॅटफॉर्म आहे.
ब्रँडली हेवी, ब्रँडवरती तुम्ही डिपेंडंट राहता.